नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी मोदी सरकारचा ऐतिहासिक महानिर्णय, ज्या महानिर्णयामुळे आता सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा शंभर टक्के होणार फायदा. पण मोदी सरकारने असा कोणता ऐतिहासिक महानिर्णय घेतलाय की ज्यामुळे सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा? या प्रत्येक प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी मोदी सरकारचा ऐतिहासिक महानिर्णय, ज्या महानिर्णयामुळे आता सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाचा शंभर टक्के होणार फायदा. मग मोदी सरकारने असा कोणता ऐतिहासिक महानिर्णय घेतला की ज्याचा फायदा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना होणार? या प्रश्नाचा आता घेऊया सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांना सुखावणारी सर्वात महत्वाची वार्ता की नुकत्याच संपलेल्या कॅबिनेट मीटिंग मध्ये मोदी सरकारने महानिर्णय घेतला की महाराष्ट्र, कर्नाटक आणि तेलंगणा अनुक्रमे या तीन राज्यामध्ये आता मोदी सरकार नाफेड द्वारा सोयाबीनची महाखरेदी सुरू करणार आहे. आणि मोदी सरकारने जर सोयाबीनची महाखरेदी सुरू केली तर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल दर हा माझ्या राज्यातील कास्तकार बांधवाला मिळणार, ज्यामुळे मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन ओपन मार्केटमध्ये सोयाबीनचा बाजार भाव हा पाच हजार पार जाणार. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, मोदी सरकार आता हमी भावावरती आपल्या राज्यात सुरू करणार सोयाबीनची महाखरेदी.
आणि ही महाखरेदी सुरू झाली की याचा परिणाम म्हणून लक्षात घ्या की सोयाबीनचा बाजार भाव पाच हजार झालाच म्हणून म्हणून मोदी सरकारने घेतलेला हा ऐतिहासिक महानिर्णय या महाराष्ट्रातील पावन मायभूमीतील सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाच्या पथ्यावरती पडणार. मी म्हणतो यामुळं आपली अजिबात जखम भरून निघणार नाही, कारण जखम भरून तेव्हाच निघेल जेव्हा कमीत कमी सहा हजाराचा भाव तरी मिळेल. आणि अशा परिस्थितीत लक्षात घ्या, ही फूल नाही पण फुलाची पाकळी मात्र आहे असं म्हणू शकतो. ही सुरुवात आहे सहा हजाराच्या भावाच्या दिशेनं आगेकूच करण्याची. पण आजच्या घडीची ही सर्वात महत्वाची अपडेट आहे की मोदी सरकारचा ऐतिहासिक महानिर्णय की आपल्या पावन राज्यामध्ये मोदी सरकारची सोयाबीन खरेदी आता कोणत्याही दिवशी ऑक्टोबर महिन्यात सुरू होऊ शकते. तर मित्रांनो, ही सध्याची अपडेट आपल्या सर्वांना कशी वाटली? यामुळे शंभर टक्के समाधानी जरी आपण नसाल झाला तर याबद्दल आपलं काय मत आहे तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये जरूर व्यक्त करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहतो. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.